पेठवडगावच्या प्रस्तावित शहर विकास आराखड्याला स्थगिती देण्यात आली असून हद्दवाढीनंतर नवा प्रस्ताव पाठवावा असा आदेश नगर विकास खात्यानं काढलाय. प्रस्ताव रद्द करण्यासाठी युवक क्रांती आघाडीनं केलेल्या प्रयत्नाला यश आल्याची माहिती पेठवडगावचे माजी नगराध्यक्ष मोहनलाल माळी आणि माजी उपनगराध्यक्षा प्रविता सालपे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव शहरासाठी शासनानं प्रस्तावित विकास आराखडा तयार केलाय, पण हा आराखडा अन्यायकारक असल्याची भावना वडगावच्या नागरिकांमध्ये आहे. वडगाव शहर विकास आराखड्याबद्दल नागरिकांचा प्रचंड विरोध होता. त्यामुळे नगरपालिकेतील सत्ताधारी आणि विरोधक यांच्यातही आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडत होत्या. हा प्रस्तावित विकास आराखडा रद्द व्हावा अशी मागणी युवक क्रांती आघाडीनं खासदार धैर्यशील माने, आमदार विनय कोरे, माजी आमदार अमल mahadik यांच्याकडे केली होती. या सर्वांच्या प्रयत्नातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वडगावमधील कार्यक्रमावेळी प्रस्तावित विकास आराखड्याला स्थगिती देत असल्याचं सांगितलं होतं. आता त्याबद्दलचं नगर विकास खात्याचं पत्रही पेठवडगाव नगरपालिकेला मिळालं आहे. त्यामुळे युवक क्रांती आघाडीच्या प्रयत्नांना यश आल्याचा दावा माजी नगराध्यक्ष मोहनलाल माळी, माजी उपनगराध्यक्षा प्रविता सालपे, रंगराव पाटील, अजय थोरात यांनी पत्रकार परिषदेत केला. यावेळी सुकुमार पाटील, सुनीता पोळ, संतोष चव्हाण, नम्रता वांगडे, सावित्री घोटणे, शरद पाटील, मैमून कवठेकर, अलका गुरव यांच्यासह आजी माजी नगरसेवक, पदाधिकारी उपस्थित होते.